लोकशाहीचा उत्सव मानला जाणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी उद्या वीस नोव्हेंबरला मतदान होतंय. त्यासाठी Sindhudurg जिल्हा प्रशासन सज्ज आहे. आज कुडाळ मालवण मतदारसंघातील दोनशे एकोणऐंशी मतदान केंद्रावर निवडणूक साहित्य घेऊन सुमारे अठराशे कर्मचारी रवाना झाले. त्यांना निवडणूक निर्णय अधिकारी ऐश्वर्या काळुशे यांनी मार्गदर्शन करत शुभेच्छा दिल्या. कुडाळ मालवण मतदारसंघासाठी कुडाळ हे मुख्य केंद्र आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदान साहित्य घेऊन जाण्यासाठी निवडणूक कर्मचारी तहसील कार्यालयात उभारलेल्या भव्य मंडपात गोळा झाले होते. निवडणूक साहित्य ताब्यात घेतल्यावर सर्व कर्मचाऱ्यांना निवडणूक निर्णय अधिकारी ऐश्वर्या काळुशे यांनी मार्गदर्शन केलं. मतदानावेळी नेमकी कोणती काळजी घ्यावी याविषयी त्यांनी मौलिक सूचना दिल्या. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी वीरसिंग वसावे, वर्षा झालटे, शीतल जाधव उपस्थित होत्या. मतदान निरीक्षक प्रवीणकुमार थिंद यांनी सुद्धा यावेळी भेट देऊन आढावा घेतला.
राहिलेलो आहे. याही वेळेस आपण प्रथम क्रमांकावर असू आणि महाराष्ट्रात पहिला निकाल आपण करू किंवा मतदानाची प्रक्रिया सुद्धा अगदी शांततेत पार पाडू. कारण सध्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्यावर पूर्ण महाराष्ट्राचं नाही, पूर्ण भारताचं लक्ष आहे की आपली निवडणूक एवढी प्रेशियस आहे. त्यामुळे या प्रेशियस निवडणुकीचा आपण भाग आहोत. आता सगळ्यांना त्याचा अभिमान असला पाहिजे की आम्ही ही इतकी क्रिटिकल इलेक्शन प्रक्रिया ही आम्ही अगदी स्मूथली पार पाडलेली आहे.
तहसील कार्यालयाच्या बाजूच्याच मैदानावर निवडणूक कर्मचाऱ्यांना घेऊन जाण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस उभ्या होत्या. सर्व कर्मचारी मग साहित्य घेऊन आपापलं मतदान केंद्र असलेल्या बसमध्ये बसण्यासाठी रवाना झाले. या कुडाळ मालवणमधील दोनशे एकोणऐंशी मतदान केंद्रांवर घेऊन जाण्यासाठी एकूण त्रेचाळीस एस टी बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याशिवाय पंचेचाळीस झोनसाठी पंचेचाळीस जीपची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदान केंद्र घेऊन जाण्यासाठी कुडाळ तालुक्यात बावीस तर मालवण तालुक्यात दोन अशा चोवीस जीपची व्यवस्था करण्यात आली आहे. एकूण एक हजार दोनशे बत्तीस निवडणूक कर्मचारी आणि प्रत्येक केंद्रावर दोन असे एकूण पाचशे अठ्ठावन्न पोलीस कर्मचारी या वाहनातून आपापल्या मतदान केंद्रांवर रवाना झाले. कुडाळ मालवण मतदारसंघात मालवण तालुक्यात एक ते एकशे बावीस आणि कुडाळ तालुक्यात एकशे तेवीस ते दोनशे एकोणऐंशी क्रमांकाची मतदान केंद्र आहेत. कुडाळ मालवण मतदारसंघात एकूण दोन लाख सतरा हजार एकशे शहाऐंशी मतदार असून त्यात महिला मतदार एक लाख नऊ हजार दोनशे एकवीस आणि पुरुष मतदार एक लाख सात हजार नऊशे चौसष्ट तर एक तृतीयपंथी मतदार आहे. एकंदरीतच लोकशाहीच्या या महाउत्सवासाठी कुडाळ मालवण मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी ऐश्वर्या काळुशे यांच्या मार्गदर्शनाखाली सज्ज झाला आहे.